शहीद वीरजवान संदीप गायकर यांना अकोले येथे भावपूर्ण अभिवादन. मातृभूमीसाठी प्राण अर्पण करणारे वीर जवान संदीप गायकर यांना आज अकोले येथे अत्यंत भावनिक वातावरणात अभिवादन करण्यात आलं. रोटरी क्लब अकोले तालुका केमिस्ट आणि मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात संदीप गायकर यांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाला आजी माजी सैनिक संघटना, रोटरी क्लबचे आजी माजी पदाधिकारी, व्यापारी, अधिकारी तसेच अकोले शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि हृदयात अभिमान दिसून येत होता. सैनिक संदीप गायकर यांनी देशासाठी दिलेलं बलिदान अकोलेकरांच्या मनात अजरामर आहे. त्यांच्या पराक्रमाची आठवण करून देणारा हा कार्यक्रम केवळ एक श्रद्धांजली नव्हे, तर देशभक्तीचा दीप प्रज्वलित करणारा क्षण ठरला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ नाईकवाडी यांचे मोलाचे योगदान होते. त्यांच्या पुढाकाराने गावकऱ्यांना हा अभिमानाचा क्षण अनुभवता आला. आजचा दिवस अकोलेवासियांसाठी भावनांनी भरलेला होता. एकीकडे शोक तर दुसरीकडे अभिमान. संदीप गायकर यांचे हे बलिदान अकोलेकरांच्या हृदयात सदैव अमर राहील. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्यांची आठवण ठेवणं हीच खरी देशभक्ती.
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, ह्या मराठी भावगीताप्रमाणे आज संपूर्ण अहिल्यानगर तालुका आपल्या ब्राह्मणवाडा तालुक्याचा सुपुत्र श्री संदीप गायकर यांच्या हुतात्मा पत्तर पत्करल्यानंतर त्यांची आज अशी भावना आहे. आज आपण संदीप गायकर यांच्या हुतात्मा झाल्यानंतरच्या अभिवादन सभेसाठी एकत्रित जमलेला असताना आज आपल्या मनामध्ये सर्व प्रकारच्या भावनांचा कल्लोळ आहे. आज आपल्या देशावरती विविध देशांचे दहशतवादी कारवाया ज्या होत असतात याचं संकट असतं, त्यावेळेस आपले जवान आपल्या प्राणांची आहुती देतात आणि आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी एक एक इंच जमिनीसाठी आज तिथं ते आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या भारतभूमीचं संरक्षण करत असतात. अशा वेळेस आपण आपल्या मानसिक ताकद आणि सर्व प्रकारची त्यांची जी लढण्यासाठीची त्यांची प्रवृत्ती आहे त्यासाठी आपण त्यांना इथे पाठराखण करत असतो, पाठबळ देतच असतो. आज Akole taluka medical association, Rotary club आणि अकोले तालुका माजी सैनिक संघ आणि सर्व नागरिक यांच्यातर्फे ही जी अभिवादन सभा उपस्थित केलेली आहे त्या सर्वांमध्ये सर्वांच्या वतीनं आज संदीप गायकर यांना मी अभिवादन देते आणि ह्या सुपुत्राला मानाचा मुजरा करून माझे दोन शब्द थांबवते.
अध्यक्ष, सर्व नगरसेवक, अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब, राजाभाऊ नायकवाडी, प्रमोदजी मंडलिक, प्राचार्य सुनील चौधरी सर, सर्वच नागरिक या ठिकाणी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. खरं तर संदीप गायकर यांनी आपल्या सर्वांसाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्यांचं हे काही वीरमरण आहे ते आपल्या सर्वांना भविष्यकाळासाठी प्रेरणादायी राहील. आज या ठिकाणी आपण सर्वच जण वीर जवान संदीप गायकर यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी स्वागत करणार नाही, परंतु आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. कारण भारतीय सीमेवर आपले हे जे सैन्य दलातील जवान आहेत ते आपली रक्षा करतात, म्हणूनच आपण या ठिकाणी सुरक्षित आज जीवन जगतोय याची सर्व आपल्या भारतीय नागरिकांना कल्पना आहे. म्हणून आपण त्यांच्या प्रती कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करूया. आणि वीर जवान संदीप गायकर यांना त्रिवार अभिवादन या निमित्ताने मी करतो. यानंतर माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भास्करराव तळेकर साहेब आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी आदरांजली व्यक्त करावी. तीर्थ ब्राह्मणवाडा या त्यांच्या मूळ गावी स्मारक उभारण्याची घोषणा केली. आज आपण सर्वजण अकोले तालुक्यातील रोटरी क्लबच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलहित रंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.